रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज रक्षाबंधन भाऊ बहिणीचा नात्याचा हा एक महान सण आहे, महान संदेश आहे. कृतज्ञता एकमेकांची प्रगट करण्याचा हा महत्त्वाचा दिवस आहे. प्रेमाचे जे धागे दोरे आहेत ना, बंधू आणि भगिनी या दोघांचे, हे घट्ट करणारा, स्मरण देणारा आजचा हा महत्त्वाचा दिवस आहे. तेव्हा या नात्याच्या निमित्ताने, म्हणजे रक्षाबंधनाच्या निमित्ताने सर्व भगिनींना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. सख्खी बहीण आणि मानलेली बहीण हे दोन बहिणीचे प्रकार आपल्याला सांगता येतील. सख्ख्या बहिणी काही अशा असतात की त्या भावावर प्रेम करतातच असं नाही. म्हणजे काही बहिणी, काही हा शब्द अधोरेखित करा, तर त्या जरा सतर्क असतात, सावध असतात, कारण भाऊ पण तशी चॅप्टर काही काही असतात, म्हणून त्या सतर्क असतात. सतर्क राहणं हा काय दोष नाही, हा प्रेम नाही असा अर्थ होत नाही. कारण भाऊ तिला कधी विचारतच नाही. दिवाळी येवो, दसरा येवो, कुठला रक्षाबंधन येवो, तिचा आदर सत्कार करणं, तिला चोळी बांगडी करणं, तिच्या काय गरजा असतील तर प्रेमाने त्या पूर्ण करणं, सामर्थ्य असूनसुद्धा न करणारे भाऊ असे काही असतात. अशी एक बहीण. आणि दुसरी एक बहीण अशी आहे की काही नाही, भावावर प्रेम करायचं म्हणजे बा जीव तोडून प्रेम करायचं, अशा प्रकारचं प्रेम करणारी अशी एक बहीण आहे. बहिणीला खरं म्हणजे आता दिवस फार चांगले येत चाललेले आहेत. तेव्हा लाडकी बहीण अशी एक योजना आता सरकार चालवतं आहे आणि त्या लाडकी बहिणीला आधार म्हणून त्यांना काही आर्थिक व्यवस्थासुद्धा त्यांच्या अकाउंटमध्ये जमा पण झालेली आहे. तेव्हा लाडक्या बहिणीवर भावांनी प्रेम करणं म्हणजे मानलेल्या बहिणीवर अशा ज्या आहेत. तेव्हा असाच एक प्रसंग या दोन्हींचा फरक सांगणारा तो हा आहे की एकदा सुभद्रा भगवान गोपालकृष्णाला म्हणली, काय मी तुमची सख्खी बहीण असून त्या द्रौपदीवरच फार प्रेम करता तुम्ही. भगवंताने तिचा गर्व नाहीशी करण्यासाठी एक युक्ती योजली, बोट कापल्याचं निमित्त केलं आणि त्या सख्ख्या बहिणीला सांगितलं, अरे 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 म्हणले, मला ही जरा चिंधी बांधायला आण म्हणले, बोट रक्त गळायला लागलेलं आहे. आणि मग तिचा जो पितांबर होता ना, तर ती इकडं तिकडं बघायला लागली, चिंधी बघायला लागली, पण तिला काय चिंधी सापडेना, रक्त चाललेलं आहे. आणि मग पितांबर कसा फाडू म्हणून ते टाळायचा प्रयत्न करत होती. आणि तेवढ्यामध्ये त्या द्रौपदीकडं पाहिलं श्रीकृष्णाने आणि तिने मात्र काय केलं, भरजरीचा पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. भरजरीचा पितांबर दिला फाडून, टर श्री पितांबर भरजरीचा फाडला आणि ती चिंधी फाडून लगेच श्रीकृष्णाच्या बोटाला अशी गुंडाळली. आणि ही सख्खी बहीण पाहत होती, अरे म्हणून बरं का श्रीकृष्ण याच्यावर जास्त प्रेम करतो. आणि तिने लाख मोलाचा त्रिभुवन मोलाचे वस्त्र दिले फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, शोभे नारायण. तर ते जे वस्त्र फाडून तिने गुंडाळलं ना, तर एका एका दोऱ्यासाठी लाखो लाखो वस्त्र त्या भरसभेमध्ये जेव्हा वस्त्रहरण झालं द्रौपदीचं, तेव्हा भगवंताने ते वस्त्र पुरवले. असं एकमेकांचं प्रेम म्हणजे ही मानलेली बहीण असूनसुद्धा तिचं प्रेम काय होतं आणि हिचं काय प्रेम होतं, थोडासा फरक सांगण्यासाठी हा प्रयत्न केलेला आहे. बाकी सगळं माहिती असतं, पण यातल्या ज्या गमती आहेत ना, सुभद्रा आणि द्रौपदी याच्यातला फरक, मानलेली बहीणसुद्धा मनापासून किती प्रेम करू शकते आणि सख्खी बहीणसुद्धा काही, असा शब्द ध्यानात ठेवा की असं थोडंसं अंग राखून करत असते. म्हणजे काय, सखी हां म्हणजे राखी जसं आहे ना, राखी राखून प्रेम करणं म्हणजे सतर्क राहणं, बंधू कसा आहे त्याप्रमाणे प्रेम करणं. द्रौपदीने बंधू कसा आहे हे ओळखलं होतं आणि साडीपेक्षाही माझा बंधू मला प्राणापलीकडे आवडतो असं तिने प्रेम ती जरदरीचा पितांबर फाडून दिला. अशा प्रकारचं हे गाणं आहे. दुसरी जी बहीण आहे म्हणजे थोडी तिसरा प्रकार करूया आपण, ती बाकीचं काय तिला माहीत नसतं, बंधूवर प्रेम म्हणजे प्रेम, बहीण म्हणजे माझी बहीण, असं तिचं प्रेम असतं की बास ती गा बंधूकडे जाते आणि त्याला ओवाळते, तो काय मला देईल आणि काय करील हिचं काही डोक्यात नसतं. बंधू प्रेम, निव्वळ प्रेम, त्याला निष्काम प्रेम म्हणतात. असा एक प्रकार आहे बहा. असं एक गाणं फार छान आहे. सोनियाच्या ताटी ओजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया. हे अगदी वेडं प्रेम असतं. वेड्यानेच इतिहास घडवले आणि इतकं वेड असलं तेच खरं प्रेम असतं. ते भोळं असतं पण खास ते प्रेम असतं. त्या प्रेमामध्ये दुजा भाव नसतो, त्या भावामध्ये एकात्मता असते, निष्कामता असते आणि निव्वळ प्रेम असतं. आणि म्हणून ती बहीण काय करते, सोनियाच्या ताटी ओजळिल्या ज्योती ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया. असं बंधुभावाचं प्रेम असावं एकमेकाच्या कामासाठी. म्हणून रक्षाबंधन हे आहे तर हे प्रेमबंधन आहे. प्रेमाचा धागा दोरा घट्ट बांधण्याचा हा सण आहे. या सणाच्या निमित्ताने पुनश्च एकदा भगिनींना हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.